बसा बसा बसा, मांडी घालून बसा. आखाड्यावरती अतिशय सुंदर कुस्ती लागलेली आहे. बसू देत भाऊ, बसा बसा. आणि बाहेर बसूच नका. आणि गुंडाभाऊ ऐकताय का? नंबर एकच्या कुस्तीला स्वर्गीय गुरुवर्य गणपती बाबर गुरुजी यांच्या स्मरणार्थ मान्य दिनकर गणपती बाबर हात वरती करावं. चेअरमन हुतात्मा बाजार यांच्या वतीने एक हजार रुपयाची देणगी आहे नंबर एक साठी. खरं सांगतो राहुल भाऊ, तुम्ही जाहिरात मेनीच बघताय अध्यक्ष साहेब, तिथं आवर्जून त्या विभागात कुस्तीच्या मैदान हरिपाठाचं जाहिरात गुरुजींचा फोटो वर असतोय, ज्यांना तिथं एका देवासमान दर्जा दिला जातो. आपला मिनी खोरा असेल, येळापूर खोरा असेल, नाहीतर गुढे पाचगणी असेल, असे स्वर्गीय गणपती बाबर गुरुजींचे ते चिरंजीव आहेत. दिनकरांना जर हात वरती करावं, त्यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय. आणि